गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोची पाण्याच्या टाकीजवळ बावन्न वर्षीय सुरक्षा रक्षकाला मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. कोरोचीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून सुरक्षा रक्षकावर शुक्रवारी रात्री लैंगिक अत्याचार घडलाय. पीडित इसम आणि संशयित इसम हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे असून पीडित इसम हा सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. शुक्रवारी मध्यरात्री संशयितानं पीडित व्यक्ती पत्र्याच्या शेडमध्ये एकटी असल्याचं पाहून त्याला बेदम मारहाण केली आणि त्याच्यावर अमानवी लैंगिक अत्याचार केला. ही गोष्ट भागातल्या नागरिकांना कळल्यानंतर नागरिकांनी संशयिताला बेदम चोप दिला. पीडित आणि संशयित दोघांनाही त्रास होऊ लागल्यामुळं नागरिकांनी त्यांना इचलकरंजी I G M रुग्णालय इथं दाखल केलं. शनिवारी दुपारी पीडित व्यक्तीची प्रकृती बिघडल्यामुळं त्याला कोल्हापूर इथल्या सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कोल्हापूर सी पी आर पोलीस चौकीत मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्याची नोंद करण्यात आली आहे. दोन्ही इसमांशी पोलिसांनी संपर्क साधला असता तक्रार शहापूर पोलीस स्टेशन इथं दाखल केली नसल्याचं सांगण्यात आलं. घटनास्थळी नागरिकांमधून मिळालेली माहिती अशी की संशयित आरोपी हा दुकानांमध्ये दादागिरी करणं, बाजाराला आलेल्या महिलांची छेडछाड करणं अशा प्रकारचे गुन्हे शहापूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या नावावर नोंद करण्यात आले आहेत. परंतु याच्याकडं पोलीस कानाडोळा करत असल्याचं समजून येत आहे.
गप झोपलेलो. रात्री नाही ना म्हणजे बारा ते साडेबाराच्या दरम्यान आहे की नाही, ते दारू पिऊन आला, चिकन घेऊन आला काय, आणि माझा हातपाय कवा बांधायला ते मला माहीत नाही झोपेत. आणि असंच माझं कपडे काढला आणि घाल मला काय, आणि मला असं हा हाणामारी केलाय, हात मोडलाय, पाय पिनगाळलाय आणि सगळं मान, ते कान आणि सगळं की नाही हे सगळं पाक सुजवलं.
कपडे काढ. मारलाय. चावला. चावले रे. अतिप्रसंग केला.
काय,
कोण कोण होते?
छाती बरकड्या ते सगळं बुक्क्या मारून माझं मोडलाय.
कोण कोण होते?
ते एकटाच आहे.
एकटाच होता ह्यो? म्हणजे कुठं गावला तुम्हाला?
आला ते.
नाव काय तुमचं?
रफिक मुल्ला, रफिक मुल्ला.
कुठलं गाव?
गाव इथंच, मी इथेच राहायला मी. काय मा मला कोण नाही मागं पुढे.
पाण्या टाकीला वॉचमॅन आहे हो साहेब इथे.
काय, मी आहे बेरची, आई नाही, वडील नाही, कोण मला कमी काय नाही. काय मामा ते नाही ते कबनूरमध्ये, खरं की मला जवळ कोण करत नाही. काय ते काय.